नमस्कार, मोठी बातमी समोर येते आहे. आटपाडी नगरपंचायत उमेदवारांचा महापूर, शेवटच्या दिवशी एक्क्याण्णव अर्ज दाखल. नगराध्यक्ष पदासाठी तेरा तर नगरसेवक पदासाठी अठ्ठ्याहत्तर अर्ज. उमेदवारांमध्ये एबी फॉर्मचा गोंधळ. सांगली आटपाडी नगरपंचायत सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आज दिनांक सतरा नोव्हेंबर हा नामनिर्देशक दाखल करण्याचा शेवटचा दिवस ठरला असून आज अखेर आलेल्या अर्जाची संख्या तब्बल एक्क्याण्णव वर पोहोचली आहे. यात नगराध्यक्ष पदासाठी तेरा अर्ज तर नगरसेवक सदस्य पदासाठी अठ्ठ्याहत्तर अर्ज दाखल झाले आहेत. यापूर्वी दाखल झालेल्या अर्जांना मिळून आजपर्यंत एकूण अर्जाचा आकडा थेट दोनशे वीस वर गेलाय. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी एकूण तेवीस अर्ज तर नगरसेवक पदासाठी एकूण एकशे सत्त्याण्णव अर्ज आले आहेत. या प्रचंड अर्ज संख्येमुळे आगामी निवडणुकीत कोणती रोचक लढत रंगणार याबद्दल उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तालुक्याचं राजकीय वातावरण अक्षरशः तापलेलं असून प्रत्येक प्रभागात तुफान स्पर्धा निर्माण झाली आहे. उद्या दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी अर्जाची छाननी होणार असून एकवीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज माघारी घेण्याची मुदत आहे. अनेकांनी पक्षाकडून एबी फॉर्म जोडून दिले असून कोणाचा एबी फॉर्म निश्चित झाला आहे, कोणाचा राहिला आहे याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे. अनेक प्रभागामध्ये बंडखोर उमेदवारांनाही संकेत जास्त दिसून आले असून पुढील दोन दिवस राजकीय समीकरणामध्ये मोठे फेरबदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नगरपंचायत निवडणुकीत यावेळी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. नेतृत्वाकडून तासागणिक बैठका, चर्चासत्रे, समन्वय करण्याचा प्रयत्न सुरू असून प्रत्येक प्रभागात मतदारांशी संपर्क वाढवण्यासाठी सर्वच पक्षांची धावपळ शिगेला पोहोचली आहे. या अर्जा संख्येमुळे आटपाडीत आगामी निवडणूक त्रिकोणी ते चतुर्भुज लढती दिसण्याची शक्यता असून मतदारांच्या मनाचा थांबपत्ता घेताना पक्षांना कसरत करावी लागणार आहे. एकंदरीत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आटपाडी शहरात निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले असून सर्व चौका चौकात चर्चा रंगताना दिसत आहे. धन्यवाद. प्रतिनिधी पांडुरंग हतेकर, C B S News Marathi, Atpadi.